सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार सुरेशभाऊ खाडे हे जिल्ह्याच्या वतीनं या ठिकाणी पुष्पांजली अर्पण करीत आहेत. त्याचबरोबर Maharashtra राज्याचे सन्माननीय मंत्री माननीय शंभूराजे देसाई साहेब, त्याचबरोबर आदरणीय स्वर्गीय भाऊंचे सहकारी नामदार दीपकराव केसरकर साहेब हे या ठिकाणी पुष्पांजली अर्पण करीत आहेत. त्याचबरोबर पलूस तालुक्याच्या वतीनं आमदार अरुणांना लाड, त्याचबरोबर आमदार गोपीचंद पडळकर साहेब, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष सन्माननीय आमदार जयंतरावजी पाटील साहेब हे या ठिकाणी आदरांजली व्यक्त करीत आहेत. माजी मंत्री डॉक्टर विश्वजित कदम साहेब हे या ठिकाणी आदरांजली व्यक्त करीत आहेत. माजी मंत्री आमदार बाळासाहेब पाटील हे आदरांजली व्यक्त करीत आहेत. त्याचबरोबर आमदार मानसिंगराव नाईक, सातारा जिल्हा भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष आमदार जयकुमार गोरे भाऊ, सांगली जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष आमदार विक्रम सावंत हे या ठिकाणी पुष्पांजली अर्पण करीत आहेत. आमदार सुधीर भाऊ गाडगीळ हे या ठिकाणी आदरांजली व्यक्त करीत आहेत. सांगली जिल्हा भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष माजी आमदार पृथ्वीराज बाबा देशमुख हे आदरांजली अर्पण करत आहेत. त्याचबरोबर आमदार
अनिल ज्येष्ठ सहकारी अनिल बाबर यांचं दुःखद निधन झालं आहे. ही धक्कादायक बाब आहे. मनाला वेदना आणि चटका लावून जाणारी बाब आहे. कधी स्वप्नात देखील असं वाटलं नव्हतं की अनिल भाऊ आम्हाला सोडून जातील. परवाच्या दिवशी त्यांची भेट झाली, कालही त्यांच्याशी चर्चा झाली, परंतु स्वतःचं दुःख वेदना न सांगता दुसऱ्याच्या दुःख आणि वेदनांची चिंता करणारा असा लोकप्रतिनिधी, एक आदर्श लोकप्रतिनिधी, एक सर्वसामान्य म्हणजे अगदी साधी राहणी आणि उच्च विचारसरणी अशा प्रकारचा हा आदर्श आमदार आज आपल्यातून गेला आहे.
2 वर्ष माझ्या कॉलेज मी अनिल भाऊच्या घरी गेलेलो आणि त्यावेळीपासून मी अनिल भाऊचं जनतेसाठी तळमळ किती आहे ती मला बारकाईनं पाहायला मिळाली.
ही न भरून येणारी पोकळी आहे. खरं म्हणजे मरावे परी कीर्तिरूप उरावे अशा प्रकारचं त्यांनी काम केलं. सर्वसामान्यांच्या दुःखामध्ये आपलं दुःख मानणारा अशा प्रकारचा आदर्श लोकप्रतिनिधी, मतदारसंघात या भागासाठी पाणी, शेती, रस्ते, वीज यासाठी सातत्याने लढणारा, धडपडणारा असा हा लोकप्रतिनिधी आपल्यातून हरपला आहे.
आज हे तुमच्या माझ्या सर्वांच्या समोर अविरत जनतेसाठी कष्ट घेतलेला भीष्माचार्य होऊन गेला आहे. तुम्हा आम्हा सर्वांचं एकच की भाऊचं अधुरं राहिलेलं काम पूर्ण करणं.
टेंभू योजना सगळ्यात मोठं त्यांचं स्वप्न होतं आणि मुख्यमंत्री म्हणून मला त्यांची ती मागणी सोडवता आली, याचं मला समाधान आहे.
जिथं जिथं टेंभूचं पाणी खळखळत जाईल तुमच्या कानाकोरात
टेंभू योजनेचे जनक असं त्यांना लोकं म्हणत होते.
तिथं तिथं तमाम जनतेला भाऊचा चेहरा त्या पाण्यात दिसत, ही खात्री आहे मला.
टेंभू योजना पूर्ण व्हावी असा त्यांचा अट्टहास होता आणि म्हणून त्यांनी जे जे सुरू केलेली कार्य आहेत ती पूर्ण करणं हेच त्यांना खरी श्रद्धांजली ठरेल.
मी सांगोला तालुक्याच्या तमाम जनतेच्या वतीनं आदरणीय भाऊंना, स्वर्गीय भाऊंना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पित करतो.
खरं म्हणजे मला काय मिळालं यापेक्षा मी समाजाला काय दिलं या भावनेने ते काम करत होते. मी त्यांना शासनाच्या वतीने मनापासून भावपूर्ण आदरांजली अर्पण करतो, मनापासून, आणि त्यांच्या कुटुंबियांनी या दुःख पचवावं अशा प्रकारची ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
ओम शांती. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आमदार जयंतरावजी पाटील साहेब हे श्रद्धांजली अर्पण करीत आहेत.
ओम शांती.